वैशाली भांडवलकर. आज आपल्याला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या वैशालीताईंचे भटक्या विमुक्त समाजासाठी आणि स्त्रियांसाठी केलेले काम म्हणजे एखाद्या झंझावातासारखे आहे. दोन हजार नऊ साली एम एस डब्ल्यूची सावित्रीबाई फुले विद्यापीठातून पदवी मिळाल्यानंतर आपण माणुसकी नावाच्या संस्थेत कोऑर्डिनेटर पदावर काम केलं. त्यानंतर दोन हजार अकरा साली निर्माण बहुउद्देशीय विकास संस्था सुरू केली. महाराष्ट्र सरकारच्या दोन हजार तेरा व दोन हजार एकवीस सालच्या स्त्रियांविषयक धोरणामध्ये भटक्या विमुक्त स्त्रियांच्या प्रश्नांचा अंतर्भाव करण्यासाठी प्रयत्न, तसेच महाराष्ट्र शासनाच्या एकल महिलांच्या धोरणामध्ये भटक्या विमुक्त स्त्रियांच्या प्रश्नांचा अंतर्भाव व्हावा यासाठी प्रयत्न, भटक्या विमुक्त जमातीसाठी आरोग्य आणि शिक्षणासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर राष्ट्रीय आयोगात केलेल्या शिफारसी आणि त्यात मिळालेले यश हे सर्व निश्चितच कौतुकास्पद आहे. आजवर आपण राज्य पातळीवर अनेक कळीच्या मुद्द्यांवर प्रकाश टाकण्यासाठी मोहिमा उघडून त्यात कौमार्य चाचणी आणि जात पंचायतीकडून होणारा हिंसाचार आणि त्यात भरडल्या जाणाऱ्या भटक्या विमुक्त जमातीतील स्त्रिया हे मुद्दे पुढे आणले आहेत. वीस हजार भटक्या विमुक्त स्त्रियांचे संघटन करण्यात आपण यशस्वी झाला आहात, ज्यामुळे सरकारच्या पातळीवर त्यांच्या प्रश्नांचा आवाज उठवला जाईल. कोविड काळात पन्नास हजार लोकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवणाऱ्या आपण होतात. तसेच कोविड नंतर विधवा स्त्रियांना मदत मिळवून देण्यासाठी आपण खूप काम केले आहे. इंदापूरमधील शं हजार कुटुंबांना सरकारी योजनेतून त्यांची घरे मिळवून देण्यासाठी प्रयत्न आणि त्यात मिळालेले यश, आजवर दीडशे बालविवाह रोखण्यात यश, त्यासाठी पंधरा स्वयंसेवी संस्थांच्या संयुक्तिक योगदान आपल्याला मिळाले आहे. पाच हजार महिलांपर्यंत आरोग्य, आहार, लसीकरण, लिंगाधारित हिंसाचार याबाबत जनजागृती जनजागृती करण्यात त्यांना यश मिळाले आहे. सामाजिक आणि मानसिक प्रश्नांची जाण ठेवून आजवर पाचशे केसेसमध्ये आपण समुपदेशन केले आहे. आज आपण देश आणि राज्य पातळीवर अनेक समित्यांवर सदस्य आहात. तसेच आपल्या या कामाची दखल अनेक संस्था संघटनांनी घेऊन आपण आज दहा वेगवेगळ्या पुरस्कारांच्या मानकरी आहात.
कॉम्रेड दत्ता देशमुख स्मृती पुरस्कार दोन हजार बावीस, कणी पुरस्कार दोन हजार बावीस, साथी सोनी सोरी एल्गार अवॉर्ड दोन हजार वीस, कोविड वॉरियर अवॉर्ड दोन हजार वीस, स्त्री शक्ती गौरव पुरस्कार दोन हजार वीस, सावित्री ज्योतिबा समता सहजीवन सन्मान दोन हजार अठरा, राज राजे उमाजी नाईक रणरागिणी अवॉर्ड दोन हजार अठरा, साथी एस एम जोशी कार्यकर्ता पुरस्कार दोन हजार अठरा, पुणे सिटी हिरो अवॉर्ड दोन हजार अठरा आणि पुणे महानगरपालिकेकडूनही त्यांचे त्यांचं सामाजिक क्षेत्रातलं योगदान यासाठी त्यांना पुरस्कार मिळालाय दोन हजार सोळामध्ये. आपल्या या लक्षवेधी प्रवासाचे आम्हाला कौतुक आणि त्यासाठी आम्ही आपलाही सन्मान करत आहोत. आपल्या पुढील वाट वाटचालीसाठी आमच्याकडून भरपूर सदिच्छा.
सावित्रीबाई फुले, फाता फातिमा बी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, अण्णाभाऊ साठे या सगळ्याच महामानवांना आणि महानायकांना सर्वप्रथम मी अभिवादन करते. आज समाजवादी महिला सभा आणि एस एम जोशी फाउंडेशन या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून जो आज इथे सावित्री उत्सव दोन हजार पंचवीस जो आयोजित केलेला आहे की ज्याच्यामध्ये आपण आज कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करत आहोत. तर मला असं वाटतं की सगळ्यांनी जोरात टाळ्या समाजवादी महिला सभा आणि एस एम जोशी फाउंडेशनसाठी केलं पाहिजे, कारण की खरोखरच तुम्ही जे बोलत होतात ते ऐकताना असं वाटत होतं की तुम्ही ऐकतच राहावं तुमचं, कारण की प्रत्येक महिलेचा एक खरंच वेगळा संघर्ष राहिलेला आहे आणि त्यातून मला असं वाटतं की पुढचे जे बसलेले सगळे आहेत त्यांना निश्चितच काही ना काहीतरी शिकण्यासाठी जोगं मला वाटतं की मी आज खाद्य मिळालेलं आहे. एकंदरीत आपण आजचं जी कार्यक्रमाची पूर्ण रूपरेषा बघितली तर मला असं वाटतं की अलकाताईंनी जी रखमाबाईंबद्दलची एक पात्री जे नाटक केलेलं आहे आणि हा कार्यक्रमाचा मला वाटतं खूपच एक जवळचा संबंध मला ह्याच्यामधनं दिसून आला. त्याचं कारण हे आहे की नेहमी समाजव्यवस्थेमध्ये स्त्रिया ह्या वंचित आणि दुर्लक्षित राहतातच, परंतु ज्या पद्धतीने इतिहासामधल्या ज्या समाज सुधारक स्त्रिया ह्या त्यांचा इतिहास, त्यांनी केलेलं काम, त्यांनी केलेला संघर्ष हा अदृश्य राहिलेला आहे. तो अदृश्य आताच्या काळातल्या स्त्रियांना तो राहू नये याचा प्रयत्न खरं समाजवादी महिला सभा आणि एस एम जोशी फाउंडेशननी कर्तृत्ववान महिलांचा सन्मान करून केला आणि ह्या प्रत्येकाच्या जीवनातला जो संघर्ष आहे आज आपण तो समजून घेतला. मला वाटतं की ही एक कौतुकाची थाप ही एक जरी मिळाली ना आयुष्यामध्ये एखाद्या महिलेला तर निश्चितच आपण खूप मोठं शिखर गाठण्याची एक ताकद मला वाटतं की आपल्याला नेहमीच मिळत असते. आणि ही ही ताकद आपल्याला सगळ्यांनाच हे जे आपल्या सोबतचे जे आपल्या जे महानायिका आहेत, सावित्रीबाई फुले असतील, फात फातिमा बी असतील, आमच्या समाजातल्या सावित्रीबाई रोडे, जसं रखमाबाई अदृश्य राहिलेल्या आहेत ह्याच्यामध्ये. त्याच पद्धतीने सावित्रीबाई फुलेंच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या सावित्रीबाई रोडे सुद्धा होत्या की ज्यांनी त्यावेळेस सत्यशोधक परिषदा विशेष या रामू समाजातील स्त्रियांबरोबर आणि समुदायाबरोबरच्या आयोजित केलेल्या होत्या. त्यामुळे मला वाटतं की ह्या ह्याच्यामध्ये सगळ्या महिलांचा संघर्ष आहे. दुसरी गोष्ट आपण बघत असतो की समाज व्यवस्थेमध्ये स्त्रियांना दुय्यम स्थान दिलेलं आहे. त्यांनी चूल आणि मूल ह्या चौकटीच्या बाहेर जेव्हा त्या जातात तेव्हा नेहमीच त्यांना एक वेगळ्या पद्धतीचा संघर्ष करावा लागतो की जो आता ह्या सगळ्या महिलांनी केलेला आहे. आणि त्यातल्या त्यात जेव्हा तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या किंवा तुम्ही अपारंपरिक व्यवसायाच्या क्षेत्रामध्ये जेव्हा तुम्ही जात असता, म्हणजे इथे आता आपण बघतो की चालक महिला आहेत किंवा आणखीन हे ढोल पथक तयार केलेलं काही महिला, ह्यांचं तर खूपच कौतुक केलं पाहिजे, कारण की एक तो वेगळा विचार की मी माझ्या समुदायासाठी असं वेगळं काहीतरी नाविन्यपूर्वक रोजगार निर्मिती करू शकतो का आणि त्यांना त्यातनं सन्मान मिळेल का. मला वाटतं की हे मनस्वी ताईंनी खूपच खरंच खूप चांगलं कार्य त्यांनी उभं केलेलं आहे की तृतीयपंथी समाजातल्या लोकांना रोजगार निर्मितीसाठीच्या दृष्टिकोनातनं. त्याचबरोबर प्रत्येक आमचे रिक्षा चालक आहेत, त्याच्यानंतर मेट्रो चालक आहेत, आमच्या ह्या रिहानाताई यांनी तो खूप संघर्ष केलेला. म्हणजे एक मुस्लिम महिलेनी त्यातल्या त्यात सिंगल म्हणजे सॉरी विधवा झाल्यानंतर घरातनं बाहेर पडणं आणि काम करणं आणि त्यातल्या त्यात ड्रायव्हर म्हणून काम करणं हे खूपच संघर्षात्मक खरं तर त्यांची कहाणी होती. आणि मला असं वाटतं की स्त्रिया ह्या वेगवेगळ्या क्षेत्रात आहेत, पण तिथे मूल्य किती मिळतं आणि ते समानतेने मिळतं का हा पण एक मोठा ह्याच्यामध्ये प्रश्न आहे. पारंपरिक व्यवसायामध्ये स्त्रियांनी अनेक वर्ष त्यांना झोकांडलेलं आहे, परंतु आता जे पारंपरिक व्यवसाय लिंगाधारित म्हणजे आपण बघतो की हॉटेल्समध्ये स्वयंपाकी हे पुरुष आहेत, तिथं त्यांना मूल्य मिळतंय, पण माझी बाई तर घरात रोजच स्वयंपाक करते, तिला कोणी मूल्य देत नाही. आपण धोबी बघतो घरामध्ये, म्हणजे बाया कपडे रोजच धुतात अनेक वर्ष, म्हणजे पिढ्यानपिढ्या आणि त्यांचंच ते काम आहे असं ठरलं. पण धोब्यांना आपण कपडे देताना त्यांच्याकडनं पैसे, आपण त्यांना पैसे देऊन कपडे धुवून घेतो. म्हणजे जिथं मूल्य आहे तिथे आता पुरुषांनी सुद्धा त्या व्यवसायांमध्ये त्यांचा सहभाग वाढलेला आहे. आणि मला असं वाटतं की एक मी स्त्री आहे म्हणून मी हेच केलं पाहिजे, स्वयंपाकातच काम केलं पाहिजे, स्वतःचे काम केलं पाहिजे, कचरा वेचक म्हणून काम केलं पाहिजे. तर मला असं वाटतं की हा आता विचार कुठेतरी बदलण्याची एक सुरुवात झालेली आहे आणि त्याचंच एक हे उदाहरण आपल्याला सगळ्यांना दिसतंय. प्रमाण खूप मोठं नाहीये, म्हणजे मेट्रोमध्ये चालवणाऱ्या महिला काय कमी दिसतात, बस चालक वेगळा काय दिसतील, आजही प्लंबर असतील, इलेक्ट्रिशियन्स असतील, वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आजही महिलांचं प्रमाण हे फार कमी आहे. पण मला असं वाटतं की तुम्ही एक ज्योत पेटवलेली आहे आणि ती ज्योत आपल्याला अशीच तेवत ठेवायची आहे, जेणेकरून आपण म्हणतो ना मशालीने मशाल आपण पेटूया आणि त्या पद्धतीने आणखीन आपल्यासारख्या असंख्य महिला की ज्या अपारंपरिक व्यवसायामध्ये येतील आणि सिद्ध करतील की नाही आम्ही महिला असलो तरी आम्ही हे करू शकतो आणि हे करून दाखवण्याची जिद्द मला वाटतं की स्त्रियांमध्ये निश्चितच आहे.
मी आपला जास्त वेळ घेत नाही, परंतु समाजवादी महिला सभा आणि एस एम जोशी फाउंडेशनने खरं तर जो आज माझाही सन्मान इथे केला, मला असं वाटतं की त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अर्चनाताई असतील, वर्षाताई असतील किंवा उपेंद्र भाऊ असतील, आणि थोडंसं मनात धाकधूक होती कारण की स्त्रीवादी चळवळीत काम करणाऱ्या खूप ज्येष्ठ महिला आणि आमचे मार्गदर्शक पण इथे आहेत, त्यामुळे थोडी अस्वस्थता निर्माण झाली होती की खरंच म्हणजे त्यांच्यासमोर आपण प्रमुख पाहुणे म्हणून यांना सन्मानित करत आहोत. पण जो काही तुम्ही आज इथे आदर आणि हे दिलेला आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचा धन्यवाद आणि मी इथे थांबते. धन्यवाद.
आजच्या प्रमुख पाहुण्या वैशाली ताई या स्वतः एक मोठ्या कार्यकर्त्या आहेत, त्यांनी अनेक जणींना प्रेरणा दिलेली आहे, देत आहेत. तर मी वर्षाताईंना विनंती करते की आपल्या प्रमुख पाहुण्यांचा सत्कार, त्या सुद्धा एक सावित्रीचा वसा पुढे घेऊन चाललेल्या आहेत, तर त्यांचा करा, सत्कार करावा.
वैशाली म्हणाली तसं सत्कार वगैरे अवघडच झालंय.
आपुल आपुलकीची प्रेमाची भेट अगदीच.
आपलं सगळं आपण दुपारपासून कार्यक्रमाचं बघत आहोत आणि सगळ्यात सुंदर सूत्रसंचालन आपल्या प्राजक्ताने केलेलं आहे. <laughs> तर प्राजक्तासाठी टाळ्या खास. आपण प्राजक्ताचा पण सत्कार करत आहोत. छोटंसं काम आहे पण खूप महत्वाचं आहे. आपल्या सगळ्यांचं काय म्हणतात ना, जेवताना मन भरलंय पण पोट पोट भरलंय पण मन भरलं नाही अशी अवस्था सध्या माझी झालेली आहे. कारण ह्या सगळ्या जणींचा जो एका छोट्याशा ह्याच्यामध्ये आपण ओळख करून घेतलेली आहे, सगळ्यांचा जो संघर्ष आहे हा आपल्या सगळ्यांना प्रेरणादायी आहे. आणि मला तर वाटतं की प्रत्येकीवर एक एक डॉक्युमेंटरी होऊ शकते, एखादी फिल्म होऊ शकते प्रत्येकीवर. आणि आपण बोलतं करायला लागलं तर खूप गोष्टी अजून बारकाईने बाहेर येऊ शकतात. वेळेची मर्यादा लक्षात घेता आपल्याला हे करणं शक्य नाही आहे. पण मला असं वाटतं की एस एम जोशी फाउंडेशन आणि समाजवादी महिला सभेने अतिशय उत्कृष्ट हे कामाला एकत्रितपणे काम करून हा सन्मान सोहळा केलेला आहे आणि असाच आपण उपक्रम पुन्हा पुन्हा करायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे. ह्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की ह्या सगळ्या जणी तर मानकरी आहेतच, पण सगळ्यात चिकाटीचं काम जे होतं की जे आली आहेत नावं ते सिलेक्शन करणं, ते निवडणं, ह्याच्यासाठी माधुरीताई, प्राजक्ता, अर्चना ह्यांचं पण खूप कौतुक आहे आणि ते खूप काम आहे असं मला वाटतंय आणि त्यासाठी तुम्हाला नक्की सॅल्यूट आहे. कारण सगळ्यांना माहिती आहे अर्चनाचं थोडं डोळ्याचं काम चालू होतं आणि आम्ही पण खूप वेळ जाई देऊ शकत, त्याच्यामुळे त्यांच्यावर खूपच लोड पडलेला होता. त्यामुळे मी मनापासून सगळ्यांचं आभार मानते आहे की सगळ्यांनी आम्हाला ह्या सगळ्या कार्यक्रमासाठी इथे आल्यात आणि जे कधी आले नसतील इकडे एस एम जोशी फाउंडेशनला, आज ती पण पावलं इकडे वळली, ह्याचा खूप एक आनंद आहे की वेगळी जे चेहरे दिसत आहेत इथे, ह्याचा एक वेगळा आनंद आहे आणि हे चेहरे पुन्हा पुन्हा दिसू देत आम्हाला, अशी एक इच्छा व्यक्त करते आणि सगळ्यांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.